नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आहे तुम्ही सगळे मस्त असाल. तर मी तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आले आहे, तर व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. तर बघा, आपल्या घरामध्ये बघा, ज्यांच्या घरामध्ये जपमाळ वगैरे आपण जेव्हा आपण जपमाळ करत असतो किंवा माळ जपत असतो तेव्हा प्रत्येकाच्या घरामध्ये बघा वेगवेगळ्या प्रकारच्या माळा असतात. तुळशीची माळा असते, कमलगट्ट्याची असते, रुद्राक्षाची, अशा प्रत्येक प्रकारच्या नाही का वेगवेगळ्या माळा असतात. तर बघा, आपण प्रत्येक माळ असं नाही का आपण स्वामींचं करत असतो तेव्हा आपण तुळशीची माळ घेतो किंवा स्फटिकाची असते, कोणाचीही वेगवेगळ्या पद्धतीच्या माळी घेऊन आपण जप करत असतो. पण खरं सांगू का, जप करणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि तो आपण आहे ना जेव्हा करत असतो तेव्हा आपण चुकीच्या पद्धतीनं करतोय का किंवा आपली ही पद्धत बरोबर आहे का, ते खरंच खूप महत्त्वाचं असतं. कारण काय काय गोष्टी आपण करत असतो पण त्या चुकीच्या पद्धतीनं करत असतो तर त्याचा आपल्याला परिणाम भेटत नाही. तर मग बघा, आपण म्हणत असतो की आम्ही एवढी नाही का माळ जप करते किंवा मी एवढे माळी जप करते तर मला काही नाही का अनुभव नाही आला किंवा मला काही हे नाही झालं. तर ह्या गोष्टी आपण चुकीच्या पद्धतीनं करत असलो तर त्याचा आपल्याला नाही का त्याचं आपल्याला पुण्य भेटत नाही किंवा आपलं त्या गोष्टी आपल्यासाठी योग्य नसतात. तर त्याचा आपल्या आयुष्यावरती किंवा आपल्या नाही का जीवनावरती त्याचे वाईट परिणाम होतात. कारण ज्या गोष्टी आपण चांगल्या नाही करत तर त्याचं आपण वाईट पद्धतीनं केलं तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये होत असतो. त्यासाठी आपण कोणतीही गोष्ट पूजेची किंवा कोणत्याही देवाची वगैरे करत असतो तेव्हा ती एक कोणतीही पद्धत योग्य आहे का नाही किंवा आपण ते जे करतो ते चुकीचं तर नाही आहे ना, हे आपण नाही का बघितलं पाहिजे. तर आपण माळ जप बघा, आपल्या घरामध्ये माळ जप असते तर आपण माळ जप कशी करावी तो व्हिडिओ मी तुमच्याकडं माझ्या यूट्यूब चॅनलवरती नक्की आहे, तर तुम्ही जाऊन बघा. तरी मी तुम्हाला एकदा सांगते. तर बघा, आपण माळ जप अंगठा आणि अनामिका या बोटाने करायची असते आणि आपण मेरुमणी ओलांडायचा नसतो. जेव्हा आपली पूर्ण माळ जप झाल्यानंतर मेरुमण्यापासून परत आपण अनामिका बोटामध्ये घेऊन नंतर आपण अंगठ्यामध्ये घेऊन नंतर आपण माळ जपायची असते. आणि बघा, आवर्जून करंगळी आणि तर्जनी हे बोट लावायचे नसते. तर्जनी म्हणजे अंगठ्याच्या बाजूचे बोट, तर ते लावायचं नसतं. असं म्हटलं गेलं आहे की तर्जनी बोट फक्त पितरांची सेवा करण्यासाठी उपयोगी होतं. आणि बघा, आपलं अनामिका बोट आणि अनामिका बोट हे खूप महत्त्वाचं असतं. आपण अनामिका बोटाने हळदी कुंकू वगैरे लावत असतो अनामिका बोट. आणि मध्यमा बोट असतं ते फक्त आपल्याला आपण अंगठा आणि अनामिका बोटामध्ये माळ पकडायची आहे व मध्यमा बोटाने ती ओढायची आहे. एक एक मणी, जसं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, एक एक मणी आपण असा हे ओढायचा आहे. व ते झाल्यानंतर जेव्हा आपला मेरुमणी येईल तेव्हा मेरुमण्यापासून सुरुवात करायची आणि मेरुमण्यापासून आल्यानंतर आपले एक माळ जप होते पूर्ण. ती एक माळ जप झाल्यानंतर आपण नंतर तशीच अंगठ्यामध्ये घालून आपण नंतर सुरू करायचे आहे. तर अशी आपण माळ जप करायची आहे. तर या पद्धतीनंच करायचे आहे. तर हे योग्य पद्धत आहे माळ जप करण्याची. तर बघा, आता घरामध्ये बघा तुम्ही करत असाल एक माळ जप, म्हणजे तुमच्या घरामध्ये एकच माळ आहे तर तुम्ही एकटेच त्या माळावरती जप करायचं आहे. जर तुमची माळ तुम्ही दुसऱ्या कोणालाही द्यायची नाही आहे जपमाळ करण्यासाठी. तुमच्या घरामध्ये मिस्टर करत असतील, मुलं करत असतील तर त्यांच्या त्यांच्या नाही का वेगळ्या जपमाळी घ्या व तुम्ही त्याच्यावरती त्यांच्या त्यांच्या माळेवरती त्यांना करायला सांगा, तुमची माळ कोणालाही देऊ नका. आणि बघा आता स्वामींची जेव्हा आपण करत असतो तेव्हा बघा स्वामींची एक माळ आहे, मग त्याच्यावरतीच आपण सगळे मंत्र म्हणून माळ जप करत असतो, तर तसं नाही करायचं. तर बघा आपल्याला जर लक्ष्मी माताची आपल्याला सेवा करायची आहे किंवा जर लक्ष्मी माताची तुम्हाला माळ जप करायचा आहे किंवा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे तर तुम्ही ती कमलगट्ट्याच्या माळेवरती करायचं आहे. तर असं का, तर जेव्हा आपण ज्या गोष्टी करत असतो तर कमलगट्ट्याची माळ म्हणजे कमळांच्या बियाची माळ आणि ती लक्ष्मी मातांना खूप अशी प्रिय आहे. मग आपण श्रीयंत्रावरती कमलगट्ट्याची माळ ठेवत असतो का, तर त्याच्या आपल्याला एवढी सगळी कमळाची फुलं लक्ष्मी मातांना अर्पण करणं शक्य नाही, रोज पण नाही करणं शक्य आणि कधीतरी करणं शक्य आहे तेव्हा आपण करत असतो, पण रोज तर होत नाही. त्यासाठी आपण काय करतो, कमलगट्ट्याची कमळाच्या बियाची जी माळ असते ती कमलगट्टा माळ, तर ती आपण नाही का श्रीयंत्रावरती ठेवतो किंवा तुम्हाला लक्ष्मीमाताचा कोणताही मंत्र स्तोत्र जेव्हा करायचा असेल, तुम्हाला तो जप करायचा असेल तेव्हा तुम्ही कमलगट्ट्याची माळ आवर्जून घ्यायची आहे. तर बघा तुम्ही एकाच माळेवरती सगळे जप करणार का, लक्ष्मीमाताचा म्हणा, शंकरांचं तुम्हाला रुद्राक्षाचं करायचं असेल किंवा कोणतंही आपल्याला जप करायचं असेल तर तुम्ही एकाच माळेवरती करायचं नाही आहे. तर तुम्ही बघा स्वामींचा करत असाल तुळशीच्या माळेवरती तर ती माळ फक्त स्वामींचा जप करण्यासाठीच ठेवा. आणि जेव्हा तुम्हाला लक्ष्मीमातेचा जप करायचा असेल तेव्हा तुम्ही कमलगट्ट्याची माळ घ्या व त्याच्यावरती तुम्ही नवार्णव मंत्र असेल किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा माळेचा या मंत्राचा जर जप करायचा असेल तर तुम्ही कमलगट्ट्याची माळ घ्यावं, त्याच्यावरती तुम्ही हा जप करा. जर तुम्हाला जर रुद्राक्षाची माळ असेल तुमच्या घरी तर तुम्ही जर शंकराची कोणतेही तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचाही जप करायचा असेल तर तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवरती करायचा आहे. का तर रुद्राक्षाची माळ भगवान शंकरांना खूप अशी प्रिय आहे आणि त्याच्यावरती केलं तर तुमची जी भक्ती आहे किंवा जे तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्ही जे जपणार आहे जे मंत्र वगैरे त्याचा परिणाम जास्त पटकन आपल्याला त्याचा प्रभाव भेटत असतो, त्याचा असर होत असतो. आणि बघा त्या त्या गोष्टी आपण तेव्हा करायच्या आहेत. तसंच बघा आपण या सगळ्या गोष्टी जर तुम्ही ज्या वेळेला जशा करत असाल त्याच्यावरतीच करा, एका माळेवरती सगळे जप करायचे नाही. तर तुमच्या घरामध्ये जर एकच माळ असेल तर तुम्ही एकाच स्वामींचाच मंत्र करा, जर नसेल तर तुम्ही कमलगट्ट्याची माळ घ्या. तुम्हाला जर नाही का शंकरांचे मंत्र जप करायचे असतील तर तुम्ही रुद्राक्षाची माळ घ्या. अशा माळेवरती तुम्ही जेव्हा जेव्हा जर कराल तर तेव्हा तेव्हा तुम्हाला त्या त्या गोष्टीचा चांगले परिणाम बघायला मिळतील. तर बघा अशा ह्या ज्या घरामध्ये आपण चुका करत असतो किंवा बघा एकच माळ सगळ्यांनी वापरणं किंवा आपण माळ जप करतो मान्य आहे, पण ते चुकीच्या पद्धतीने करत असाल तर त्याचं पुण्य भेटण्याऐवजी तुम्हाला त्याचा वाईट परिणाम भोगावा लागतो. त्यासाठी आपण जेव्हा करत असतो एखादी गोष्ट, आता माळ जपाविषयी मी सांगते आहे, तर तुम्ही कशी माळ जप बघा, मीही बघा कशी धरले, स्क्रीनवरती तुम्हाला दिसते, अंगठा आणि अनामिका बोटाने धरले, मध्यमा लावले, मध्यमा बोटाने आपण असं ओढायचं आहे. तर ही एक योग्य पद्धत आहे. तर या योग्य पद्धतीनं तुम्ही माळ जप करायची आहे. तसेच काय करायचं आहे बघा, आपण जेव्हा जेव्हा ज्या गोष्टी करत असतो तर तुमच्या घरामध्ये जर नाही का तुमचे मिस्टर असतील, कोणी असतील, तर मुलांनाही तुम्ही तुमची सवय. आणि खरंच सगळ्यात उत्तम साधन म्हणजे माळजप. आजच्या काळामध्ये तर सगळ्यात भगवंताचं उत्तम साधन म्हणजे आपली जी साधना करायची असेल, आपल्याला भक्ती करायची असेल तर माळजप हा सगळ्यात उत्तम आहे, कारण खरंच खूप छान आहे. म्हणजे माळजप करताना आवर्जून तुम्ही बसायला आसन घ्या. जर तुम्हाला नाही का पाठीचा मणक्याचा वगैरे त्रास असेल, बसून जर तुम्हाला जमतच नसेल तरच तुम्ही नाही का खुर्चीवरती वगैरे बसून माळजप केली तर चालेल. पण आवर्जून तुम्ही नाही का देवापुढे बसून जेव्हा तुम्ही आता स्वामींची जर माळजप करत असाल तर स्वामींचा चेहरा डोळ्यापुढे ठेवून तुम्ही माळजप करायची आहे. आणि म्हणजे असं नाही का तुम्ही जेव्हा माळजप करत असाल तेव्हा तुम्ही माळ नाही का आपली एखाद्या पिशवीमध्ये ठेवा, नाही का कोणी बाहेरचं आलं तर ती माळ आपली नाही का ही होत असते. आपण तेव्हा माळजप करत असेल तर अचानक ह्या गोष्टी सगळ्या घडत असतात, त्यासाठी माळजप तुम्ही एका पिशवीमध्ये ठेवा आणि आवर्जून तुम्ही अशीच माळ आणि आपलं मन एकाग्र करून तुम्ही जेव्हा कोणत्याही देवाची तुम्ही माळ जप करत असणार तेव्हा त्या देवाचा चेहरा आपल्यासमोर असं ठेवून आपण ही माळ जप एकदम अशी नाही का मनामध्ये मनामध्ये न बोलताही केली तर चालेल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी म्हणजे आवाजही नाही आला पाहिजे अशी आपण माळजप करायची आहे. तसेच आपण बघा आपल्या घरामध्ये जर माळजप आहे तर त्याची तुम्ही रोजही पूजा करायची आहे. जेव्हा तुम्ही देवपूजा कराल तेव्हा तुम्ही आपली जी माळ जपमाळ आहे तिला तुम्ही हळदी कुंकू अक्षदा फूल असेल तर फूल व्हा व त्याची तुम्ही पूजा नमस्कार करायचा आहे. खरंच सगळ्यात नाही का आपल्या अंतर्मनाला जेव्हा आपल्याला नाही का शांत वाटतं, जेव्हा आपण एखादं नाही का अंतर्मन आपलं शांत करून आपण ही माळजप करायची आहे तेव्हा आपली भक्ती तुम्ही एखादं नाही का जेव्हा आपण स्वामींच्या नित्यसेवा वगैरे करत असतो, कोणत्याही तुमची जेव्हा तुम्ही करत असता तेव्हा आपण बघा स्वामींची नित्यसेवा करत एखादं तुम्हाला वाचायचं नाही जमलं तरी चालेल, पण तुम्ही 11 माळी जप खूप खूप अशी महत्त्वाची आहे. बघा तुम्ही काय म्हणता मग आता थोड्या दिवस या देवाची केले की नंतर थोड्या दिवसांनी त्या देवाची, तसं नसतं. जेव्हा तुम्ही एकाग्र करून जेव्हा त्या देवाचीच तुम्ही सेवा करा, थोडे दिवस तुम्हाला त्याचा अनुभव नाही येणार, कारण पहिले जेवढे आपले आपल्या जीवनातील जे वाईट कर्म असतात त्याचाही आपला हिशोब होतो, त्याच्यानंतर आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये व्हायला सुरू होतात. जेव्हा तुम्ही माळजप कराल तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जे वाईट कर्म केले आहे त्याचं आपलं नाही का त्याच्यानंतर ना आपले वाईट कर्म ते जाण्यासाठी आपण जेवढ्या माळी जप करू तेवढं आपल्याला ते पुण्य पुण्य होतं राहतं. त्यासाठी तुम्ही जेव्हा करणार माळ जप तुम्हाला थोड्या थोड्या दिवसानंतर अनुभव येणार. तुम्हाला लगेच 2 महिने 3 महिने माळ जप केले की लगेच तुम्हाला नाही का देव तुम्हाला काहीतरी देणार असं काही नसतं. तर तुम्ही हे कोणतीही गोष्ट आपण कंटिन्यू तुमची एकाग्र मन करून एकाग्र चित्त करून तुम्ही देवावरती मनापासून विश्वास ठेवून जर तुम्ही केली ही गोष्ट तर तुम्हाला नक्की या गोष्टीचा अनुभव येत असतो. तुम्ही आवर्जून नाही का तुम्ही 2 वर्ष 3 वर्ष बघा करून तुम्हाला नक्की या गोष्टी चांगल्या घडतील. तर नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.